नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळा सुरू झाला म्हणजे आपल्याकडे कैऱ्यांचा सीझन चालू होतं आणि आज मी इथे मस्त अशी कैरी आणलेली आहे. म्हणजे ही आपल्या झाडाचीच कैरी आहे. तर आज काढून घेतले आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही आणि असं जर आंबट असेल तर आपलं जेवण जातं, म्हणून मग उन्हाळ्यामध्ये आपण असं kairichelonche, चटणी असे वेगवेगळे प्रकार बनवत असतो. तर आज मी इथे मस्तपैकी कैरीची चटणी बनवत आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर मी करत आहे. आता इथे आपण ही कैरी घेतलेली आहे, अगदी कवळी आहे कैरी, त्यामुळे इथे आपण कैरी कापून टाकले. 2च लसणाच्या पाकळ्या मी यामध्ये सोलून टाकल्या आहे. थोडंसं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते घेतलं तर आणखीन चांगलं, पण मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. मला यामध्ये आणखीन कैरी कमी वाटते म्हणून मी कैरी परत टाकते, कारण ही जी कैरी आहे ही अजिबात आंबट नाही आहे, गोड अशी ही कैरी आहे, त्यामुळे मी परत थोडीशी आणखीन घेतलेली आहे त्यात. आता इथे आपल्याला 4 ते 5 मिरच्या घ्यायच्या आहेत, ह्या पण मिरच्या कमी तिखटाच्या आहेत, आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये असे वेगवेगळे प्रकार कैरीचे करून खायला खूप छान वाटतं आणि त्यामुळे आपलं जेवणही वाढतं आणि आपल्याला जर पित्ताचा त्रास असेल तर तो होत नाही. इथे आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे, कैरीची चटणी अगदी मस्त लागते. वरण भातासोबत तर तुम्ही खूप एन्जॉय कराल ही चटणी. तर ही चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्स वाचायला फार आवडतात. आणि मस्त आता ही चटणी झाली, यावर तुम्ही जिरा मोहरीची फोडणीसुद्धा देऊ शकता किंवा अशीच खाऊ शकता. तर कैरीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. Thank you.